चला आज बनवूयात चमचमीत अशी मटण थाळी. यामध्ये आपण मटण सुक्का बनवतोय, मटण रस्सासुद्धा बनवणार आहोत आणि अर्थातच मटण अळणीसुद्धा होणार आहे. आता मटण ना शिजायला खूप वेळ लागतो, तर हे पटकन कसं शिजवून घ्यायचं हे सुद्धा सांगणार आहे की जेणेकरून भरपूर स्वादिष्ट लागायला हवं. आता मटण शिजवताना ना बराचसा वेळ लागतो आपल्याला, पण कमीत कमी वेळेमध्ये स्वादिष्ट असं मटण कसं शिजवायचं, आतमध्ये पर्यंत मस्त ज्युसी लागायला हवं असं मटण कसं शिजवायचं ना ते पाहणार आहोत. तर खूप साऱ्या टिप्ससहित आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ साफ करून घेतलं, धुवून घेतलं 2 ते 3 वेळा. आता मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे, तर यासाठी फक्त आपल्याला लागणार आहे मीठ आणि हळद. माझा असा अनुभव आहे की जर तुम्ही मटण ना असं मॅरिनेट करून घेतलं की ते पटकन शिजलं जातं, तर यासाठी कमीत कमी ना अर्ध्या तासासाठी हे मटण असंच मॅरिनेट करून ठेवायचं किंवा अगदीच वेळ नसेल तर एक 15 ते 20 मिनिटांसाठी तरी आवश्यक ठेवा. तर बघा असं मस्त मीठ आणि हळद मी याला लावून घेतलेली आहे आणि एक अर्ध्या तासासाठी हे मटण मी असंच मॅरिनेट करत ठेवलं. आता अर्ध्या तासानंतर आपण याला मस्त असं शिजवून घेणार आहोत, म्हणजेच अळणी पाणी तयार करणार आहोत. तर यासाठी कुकर मी इथे घेतलेला आहे, कुकर मोठा आहे म्हणून कुकरच घेतला. यामध्ये फक्त आपल्याला एक पळीभर तेल घालायचं आणि एक मोठ्या आकाराचा कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. हा चांगला हलका रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, साधारण असा सॉफ्ट व्हायला हवा. कांदा असा सॉफ्ट झाला की यामध्ये एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही सुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. अळणी पाणी करत असताना एवढंच साहित्य घालायचं आहे, पण आलं लसणाची पेस्ट घालायला अजिबात विसरू नका, छान स्वाद येतो. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे आणि यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कमीत कमी एक 7 ते 8 मिनिटांसाठी मटण हे परतलंच गेलं पाहिजे. मटणाचा जो एक वास असतो ना तो यामुळे निघून जातो आणि मटण स्वादिष्ट होण्यास मदत होते, पटकनसुद्धा शिजलं जातं. मटण चांगलं परतलं गेलं की याचा रंगसुद्धा तुम्हाला वेगळा दिसेल. असा रंग चेंज झाला साधारण 5 ते 7व्या मिनिटानंतर यावरती आपल्याला असं ताट ठेवायचं आहे, खोलगट असायला हवं आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. साधारण 3-4 ग्लास तरी पाणी ओतून घ्यायचं आहे. मटणामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही आहे, गॅसची फ्लेम मी मध्यम केली आहे, तरीसुद्धा स्वतःचं असं भरपूर पाणी सुटलं जातं आणि मटण अजिबात करपत नाही. तर बघा साधारण असं एक 5-6 मिनिटामध्येच म्हणजेच हलकीशी वाफ येईपर्यंत गरम झालेलं आहे आणि आता मटणामध्ये सुद्धा बरंचसं पाणी आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. असं मटणामध्ये पाणी यायला हवं तरच हे मटण चांगलं स्वादिष्ट असं होतं. ही स्टेप ना अजिबात तुम्ही स्किप करू नका, म्हणजे तुम्ही जर कुकरच्या शिट्ट्या करून घेणार असाल तरीसुद्धा किंवा असंच मोकळं जरी चिकन मटण तुम्ही शिजवणार असाल ना तरीसुद्धा ही स्टेप फॉलो करायची.
आता या स्टेजला तुम्ही कुकरचं झाकण लावून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्या. मटण अगदी व्यवस्थित शिजलं जाईल. आत्तापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की कुकरमधलं शिजवलेलं मटण जरा चवीला थोडंसं कमीच असतं, पण तेच जर तुम्ही मोकळं मटण शिजवलं ना तर मात्र ते मस्त चमचमीत आणि स्वादिष्ट असं लागतं. म्हणूनच मी हे असंच मोकळं शिजवून घेणार आहे. थोडासा जास्त वेळ लागेल पण स्वादिष्ट लागेल. तर पुन्हा यामधलं पाणी जे आहे ते कमी मला वाटतंय, म्हणून पुन्हा झाकण ठेवलं आणि पुन्हा यावरचं पाणी गरम झालं की मी पुन्हा आतमध्ये पाणी ओतून घेणार आहे. मटण शिजवण्याच्या दोन्ही पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता मी पुन्हा काय केलं, हवं तितकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. चांगलं ढवळून घेतलं, एक अंदाज घेतला की एवढं पाणीचं पुरेसं आहे का, कारण आम्हाला आळणी रस्सासुद्धा हवा असतो, म्हणून थोडंसं जास्तच आळणी पाणी ठेवलेलं आहे. पुन्हा हे झाकण यावरती असंच ठेवायचं आहे आणि आता या ताटलीवरती किंवा या ताटावरती पुन्हा पाणी ओतून घ्यायचं. पाणी जेव्हा तुम्हाला असं वाटेल की कमी झालेलं आहे तर यावेळेस आणखीन तुम्ही पाणी वाढवू शकता आणि या पद्धतीने आपल्याला मटण मोकळं असं शिजवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत ना वाटणाची तयारी करून घेऊ. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं आणि यासोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आलं मी घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं, जवळजवळ 2 गड्ड्या लसूण सोलून घेतला आहे. लसूण थोडासा जास्त असायला हवा आणि लसणाच्या निम्मं आलं असायला हवं. एक छोटी वाटी भरून म्हणजेच पोह्याचे 3 ते 4 चमचे भरून तीळ घेतले, 3 ते 4 चमचे भरून धणेसुद्धा घेतलेले आहे आणि 1 चमचा खसखस घेतली. हवं असेल तर तुम्ही धने पावडर वापरू शकता, पण धने पावडरमुळे स्वाद छान येतो वाटणाला आणि यासोबतच खसखसमुळे ना तर्री खूप छान येते, यामुळे खसखस आवर्जून वापरायची आणि तिळामुळे छान दाटसरपणा येतो, म्हणजे खूप जास्त तुम्हाला कांदा टोमॅटो वापरावा लागत नाही. आता जे कोरडे पदार्थ आहेत ते आधी भाजून घेऊ. तर धणे आणि यासोबतच तीळ मी थोडंसं परतून घेणार आहे आणि शेवटी यामध्ये आपल्याला खसखस घालायची. खसखस घालताना गॅसची फ्लेम तुम्ही बंद केली तरीसुद्धा चालेल. हलकासा सुगंध येईपर्यंत, हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य चांगलं परतून झालं की एका वेगळ्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. भांडी खूपच भरवायला नकोत म्हणून मग सुरुवातीलाच मी मोठी कढई घेतली. यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला खोबरं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे आपल्याला ओलं खोबरं किंवा नारळ वापरायचं नाही, तर सुकं खोबरंच घ्यायचं आहे. आणि या खोबऱ्याला चांगला डार्क रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही खोबऱ्याचा खीस घेऊ शकता आणि तो थोड्याशा तेलामध्ये तुम्ही परतून घ्यायचा आहे. तर मस्त असं डार्क रंगावरती खोबरं तळून झालेलं आहे, हे आपण काढून घेऊयात. चांगलं तेलामधून निथळून घ्यायचं आहे. तर खोबरं एका वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे आपण वेगळंच दळून घेणार आहोत. उरलेल्या तेलामध्ये चिरून ठेवलेला कांदा घालायचा आणि हा सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, साधारण एक 7 ते 8 मिनिटामध्ये ना कांदा या स्टेजला येतो, तरीसुद्धा आपल्याला थोडासा जास्त तो आणखीन परतून घ्यायचा आहे.
आत्ता कांद्यासोबतच मी इथं लसूण आणि आलंसुद्धा परतून घेणार आहे. आणखीन साधारण 2-1 मिनिटांसाठी मी हे चांगलं परतून घेते. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहाल की कांद्यामधून जे तेल आहे ते सेपरेट व्हायला सुरुवात होते आणि यावेळेसच आपल्याला मुठभर कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची आहे. वाटणामध्ये अशीच जर तुम्ही कच्ची कोथिंबीर घातली ना तर वाटण खूप हिरवट होतं, म्हणूनच मी नेहमीच कोथिंबीरसुद्धा थोडीशी परतून घेते. आता अगदी एक थोड्या वेळासाठी कोथिंबीर चांगली सॉफ्ट होईपर्यंत मी परतून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही तेल इथे बघू शकता, अगदी सगळं तेल निथळलं जात आहे. आता हे तेल चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि मगच कांदा या कढईमधून आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण जेवढं तेल घातलं होतं त्यामधलं बऱ्यापैकी तेल अजूनही शिल्लक आहे, हे तुम्हाला दिसेलच. तर हे आपल्याला असं वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं तेल बऱ्यापैकी असं शिल्लक राहिलं आहे, म्हणजेच आपल्याला कांदा तळण्यासाठी फार अशी तेलाची आवश्यकता लागली नाही. आता सगळ्यात आधी जे कोरडं साहित्य आहे ते आपण वाटून घेऊयात आणि मग आपण ओलं एकत्र करायचं आहे. जर तुम्ही कोरडं आणि ओलं सगळं एकत्र केलं तर अजिबात बारीक असं दळलं जात नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी पावडर झाली आणि खमंग सुवास येतोय. आता यामध्येच आपल्याला खोबरंसुद्धा दळून घ्यायचं आहे. तर ही स्टेप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. सुरुवातीला आपण कोरडे साहित्य दळून घेतलेले आहेत, मग यामध्ये खोबरं घालून हे सुद्धा दळून घेतलं आणि मग उरलेलं जे साहित्य आहे चिरून ठेवलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचा आहे किंवा वेगळी अशी तुम्ही टोमॅटोची प्युरी केली तरीसुद्धा चालू शकतं. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त वाटण तयार झालेलं आहे. छान बारीक असं दळून घेतलं आहे. अजिबात हे जाडसर ठेवायचं नाही, नाहीतर खोबऱ्याचे काप असे मध्येच राहतात, तर तसं अजिबातच करू नका. आता इकडे मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. बरोबर हे मटण असंच मोकळं शिजवण्यासाठी मला 40 मिनिटं लागली. मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, रस्सासुद्धा हलकासा दाटसर मला वाटतोय आणि क्वांटिटीसुद्धा अगदी परफेक्ट आहे. सध्याला आपण हे साईडला ठेवूयात आणि आता वाटण परतून घेऊयात. याच कढईमध्ये आणखीन थोडंसं मी तेल वाढवलं आणि यामध्येच आता हे वाटण मी घालणार आहे आणि यामध्येच आपण छान असं परतून घेऊ. हे वाटण मिक्सरला फिरवत असताना अजिबात मला पाण्याची गरज पडली नव्हती, कारण आपण यामध्ये टोमॅटो घातला होता. साधारण मिनिटभरासाठी असंच परतल्यानंतर यामध्ये आपण इतर साहित्य घालणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे घरगुती काळा मसाला, साधारण 3 चमचे घेतलेला आहे किंवा याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता किंवा लाल तिखट घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे घातली. आता घातलेले हे मसाले चांगले मिसळून घेऊ आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर मसाला इथे चांगलाच कोरडा झालेला आहे आणि हा कढईला खाली लागू शकतो, म्हणून अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, वाटण जितकं चांगलं तुम्ही परतून घ्याल ना तितकंच स्वादिष्ट असं मटण तयार होतं, चमचमीत होतं. त्यामुळे वाटण परतत असताना अजिबात घाई करू नका. साधारण 8-10 मिनिट तरी हे वाटण परतून घेण्यासाठी लागतात.
तर पुन्हा थोडंसं पाणी वाढवून मी मिसळून घेतलेलं आहे. यावरती आता झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम लो करूयात आणि साधारण मिनिटभरासाठी हे असंच वाफवून घेऊयात. झाकण ठेवून जेव्हा तुम्ही वाफवता ना तेव्हा पटकन असा मसाला परतला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मिनिटभरामध्येच यावरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून यामधलं तेल असं रिलीज झालेलं नाही आणि जोपर्यंत ते तेल रिलीज होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने झाकण ठेवून आपण परतून घेणार आहोत. सुक्यासाठी आणि रश्श्यासाठी वेगळं असं मी करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. रश्श्यासाठी अळणी पाणी वेगळं केलेलं आहे, यामध्ये थोडेसे मी पीससुद्धा ठेवलेले आहेत आणि सुक्यासाठी वेगळे पीस काढून घेतलेत. आणि छोट्या भांड्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर यामध्ये अळणी रस्सा मी असाच ठेवलेला आहे जो भातासोबत खूप छान लागतो. साधारण 10 एक मिनिटामध्ये छान असं वाटण परतून झालंय, हलकंसं तेलसुद्धा यामध्ये सुटलेलं आहे. आता यामधले ना मी निम्मं वाटण काढून घेणार आहे आणि रश्श्यामध्ये घालणार. आपण सुक्यासाठी आणि रश्श्यासाठी दोन्हीसाठी एकत्रच वाटण असं परतून घेतलेलं आहे. इकडे मी अळणी पाणी पुन्हा गरम करण्यासाठी लावलेलं आहे. हे हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. घातलेलं वाटण रश्श्यामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला कमीत कमी एक 5-7 मिनिटांसाठी तरी हा रस्सा चांगला उकळू द्यायचा आहे. म्हणजे जोपर्यंत छान वरती तर्री येत नाही ना तोपर्यंत छान उकळून घ्यायचा आहे. तुम्हाला असं वाटलं की रस्सा कमी वाटतोय किंवा कुकरमध्ये शिजवल्यानंतर रस्सा थोडासा कमी पडतो तर अशा वेळेस तुम्ही गरम पाणी यामध्ये घालू शकता. अळणी पाण्यामध्ये आपण मीठ घातलं होतं तरीसुद्धा वाटण आपण यामध्ये घातले, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि वरून छान टेस्ट यावी यासाठी मी मटण मसालासुद्धा घातलेला आहे. घातलेलं साहित्य चांगलं मिसळून घ्यायचं आणि आता छान उकळी येण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. उकळी आल्यानंतर एक 5-6 मिनिटांसाठी आणखीन जास्त मी उकळून घेतलं आणि आता तुम्ही इथं तर्री बघू शकता, मस्त तर्री आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. तर अशा पद्धतीने झणझणीत असा मटण रस्सा इथे आपला तयार झालेला आहे आणि तर्रीसुद्धा तुम्ही बघू शकता, कमाल तर्री आलेली आहे. आता आपण मटण सुक्कं बनवूयात. तर ज्या कढईमध्ये आपण वाटण परतून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं तेल घालायचं, साधारण चमचाभर. तेल चांगलं गरम झालं की मध्यम आकाराचा एक कांदा चांगला जमेल तितका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपण चिकन सुक्कं बनवतोय, मग कांदा थोडासा जास्त परतून घ्यायचा, अगदी सॉफ्ट होईपर्यंत. अजिबात सुक्यामध्ये हा कांदा कचकच लागता कामा नये. तर बघा, असा चांगला ट्रान्सपरंट मऊ होईपर्यंत परतून घेतला. आता सुक्कं जे आहे चांगलं झणझणीत व्हायला हवं, चमचमीत ते लागायला हवं, म्हणून मी आणखीन थोडंसं साधारण चमचाभर छोटा चमचा कांदा लसूण मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि यासोबतच रंगासाठी एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. मसाले कांद्यामध्ये थोडेसे मिसळून घ्यायचे आणि लगेचच यामध्ये परतून ठेवलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. हे सुद्धा कांद्यामध्ये आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं, कारण वाटण तसंही आपण आधी खूप चांगलं परतून घेतलं होतं.
आता या मसाल्यामध्ये घालूयात सुकं मटण. वरून थोडंसं आपल्याला मटण मसाला घालायचा आहे आणि सोबतच चवीपुरतीचं मीठसुद्धा घालायचं. साधारण मिनिटभरासाठी परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभरासाठी छान याला वाफ द्यायची आहे. ही प्रोसेस तुम्ही 2 ते 3 वेळा FOLLOW करू शकता आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपलं चिकन सुक्का इथे तयार झालेला आहे. वरून थोडंसं कोथिंबीर घालून मिसळून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता चमचमीत असा चिकन सुक्का इथे तयार झालेला आहे. तर चमचमीत असा रस्सा तयार झाला, झणझणीत असं चिकन सुक्का तयार झाला. अळणीसुद्धा मी इथं सर्व केलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातली, भाकरी तयार झाले, मस्त इंद्रायणी चिकट असा राईससुद्धा तयार केला. कांदा तर हवा, सोबत लिंबूसुद्धा असायला हवं. तर मस्त आखाड म्हणजेच आषाढ स्पेशल अशी ही थाळी इथे तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला like जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.